वा रे बिग बॉस, वा रे रितेश दादा वा. तुम्ही काल आर्याला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं, कारण आर्याने बिग बॉसच्या घरातील सगळ्यात मोठ्या नियमाचं उल्लंघन केलं. तुम्ही जी काही तिला शिक्षा दिली ती आम्ही मान्य केली, पण तुम्ही काल रितेश दादा भाऊच्या धक्क्यावरती एक सांगत होतात की आम्ही ती क्लिप इथे प्राईम टाईमला म्हणजे नऊच्या शोला दाखवू शकत नाही, कारण हा शो लहान मुलंसुद्धा बघतात. मला ना रितेश दादा ही क्लिप खरंच बघायची आहे. तुम्ही सांगत होतात ना की मी असेल, बिग बॉस असेल, बिग बॉसची संपूर्ण टीम असेल, आम्ही सगळ्यांनी वारंवार ही क्लिप बघितली, त्याच्यामध्ये आर्या जाधव ही दोषी निघाली म्हणूनच तिच्यावरती एवढी मोठी कार्यवाही केली. आम्हाला खरंच ती क्लिप बघायची आहे. आर्याने कशा पद्धतीने तिला मारलं, अं, खरं तर आवाज खूप झाला आर्याने मारलं त्याचा, असं डी पी दादा तो बाहेर उभा होता बाथरूमच्या आणि हे सगळं बाथरूमच्या आतमध्ये घडलं. तिकडे बाहेर डी पी दादाला आवाज गेला होता, एवढ्या जोरात त्या आर्या जाधवने, अ, निकी तांबोळीच्या कानाखाली मारली. तर आम्हाला तो आवाजसुद्धा ऐकायचा आहे आणि नेमकं काय घडलं हे सुद्धा बघायचं आहे. जर तुम्ही दाखवलं नाही तर आम्हाला कळणार कसं? आणि तुम्ही इथे, अ, सांगतात ना की लहान मुलंसुद्धा हा शो बघतात. अ, रितेश दादा लहानांपासून थोरांपर्यंत सगळेजण हा शो बघतात. लहान मुलांचं तुम्ही इथे उदाहरण दिलं म्हणून सांगतो की प्राईम टाईमला ही क्लिप आम्ही तिथे टाकू शकत नाही, म्हणजे नऊच्या शोला आम्ही ही क्लिप टाकू शकत नाही. पण तुम्ही आहे ना जो नंतर एपिसोड ॲड करताना त्याच्यामध्ये ती क्लिप जरूर टाका, किंवा मग एक्स्ट्राचं जे काही ॲड करताना तसं ही क्लिप ॲड करा. आम्हाला बघायचंच आहे की निकी तांबोळीच्या कानाखाली कशा पद्धतीने मारले. पण लहान मुलांचा जो काही विषय काढला ना त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो की लहान मुलंसुद्धा हा शो बघतात, हे लक्षात असू द्या की निकी तांबोळी आणि अरबाज पटेलला तुम्ही अख्खा दिवस दाखवता, त्यांच्या रात्रीचे क्लिपसुद्धा तुम्ही दाखवता, मग तेव्हा तुम्हाला लहान मुलं दिसत नाही? अरबाज पटेल आणि निकीचं जे काही चालू असतं त्या सोफ्यावरती बसलेले असतात, हात कुठे पण ठेवतात, हात कुठेही कसेही पकडतात आणि तो अरबाज पटेल सतत त्या निकीच्या इथे पडलेला असतो, तेव्हा तुम्हाला लहान मुलं दिसत नाही काय? तेव्हा दिसत नाही का तुम्हाला लहान मुलं? आता आर्याने मारलं ती क्लिप आम्ही तुम्हाला दाखवू शकत नाही, तर हे सुद्धा दाखवणं बंद करा. त्यांचे जे काही माकडचाळे चालू आहेत ना ते सुद्धा दाखवणे बंद करा. हा फॅमिली शो आहे, तुम्हीच म्हणताय की लहान मुलं हा शो बघतात, त्यामुळे हे सगळं तुम्ही आत्ताच्या आत्ता बंद करा. आणि खरंच महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रेक्षकांना ती क्लिप बघायचीच आहे की ज्या पद्धतीने, अ, आर्या जाधवने त्या निकी तांबोळीच्या मुस्काटात हाणली, नेमकी कशी हाणली, किती आवाज झाला हे तरी आम्हाला बघू द्या. काय वाटतं पब्लिक, ती क्लिप टाकायला हवी ना, बघायची आहे ना तुम्हाला सुद्धा? तर बिग बॉसला रिक्वेस्ट करा की ती क्लिप नक्की टाका. आणि आर्याने ज्या पद्धतीने निकी तांबोळीच्या मुस्काटीत हाणली याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.